चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण maths चा पेपर आजचा कसा होता, गणिताचा पेपर, मला एकदा कमेंट नक्की कळवा. बघा बरोबर आहे, आपण जे IMP प्रश्न दिले होते मित्रांनो ते प्रश्न तुम्हाला उपयोगी झाले का नाही मला एकदा कमेंट कळवा. आणि चला मित्रांनो, आता आपण बघून घेणार आहे का आजचा जो 6वीचा पॅटचा पेपर होता या पेपरचा आपण ॲन्सर शीट घेणार आहे आपण का, म्हणजे कोणत्या प्रश्नाची कोणते उत्तर होते एकदम शॉर्टमध्ये पटकन आपण घेणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही एकदा आठवा का तुम्ही कोणत्या प्रश्नाची कोणती उत्तरं लिहिली ती. ठीक आहे, त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण एकदा लाईक करून द्या. जर तुम्हाला पुढचा पेपर इंग्लिशचा पेपरचे जर IMP प्रश्न पाहिजे असेल तर सर्वांनी कंपल्सरी विदाऊट संकोच न करता, काही विचार न करता चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांचे कमेंट येऊ द्या मित्रांनो. कमेंट जर आल्या आणि व्हिडिओला लाईक केला आणि सबस्क्राईब चॅनलला केलं तर मी 100% सांगतो का तुम्हाला 100% येणारे प्रश्न तुम्हाला मी इंग्लिशचे IMP प्रश्न नक्की देईल. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता व्हिडिओला मी सुरुवात करतोय. बघा काय आता आपण बघणार आहे, लक्षात घ्या, परीक्षा झाल्यानंतर आपण ही संभाव्य उत्तरपत्रिका काढलेली आहे. ठीक आहे, बघा चला पहिला प्रश्न बघा, मोटारसायकलची किंमत दिली तुम्हाला बघा 92,790, ही तुम्हाला काय करायची अक्षरात लिहायची होती 92,790. पुढे बघा लहान मोठेपणा ठरवा, तर 78,956 मोठी येते म्हणून काय करायचं या साईडला असमान करून घ्यायचं. ठीक आहे, पुढं बेरीज करायची होती बघा मित्रांनो, 7,896 अधिक 5,097ची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर भेटणार आहे 4,900 सॉरी 8,492. पुढे बघा 6,324 वजा 987ला जर वजा केलं तर 5,337 हे त्याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा गुणाकार करा, तीन अंकी संख्येना तीन अंकी संख्येला गुणाकार करायचा मित्रांनो. बघा काय उत्तर येणार 2,88,828 याचं उत्तर होतं. पुढे बघा भागाकार करा, 1536 भागिले 32 तर उत्तर किती येणार आहे मित्रांनो 48 आपलं उत्तर येणार होतं. बरोबर, 1536ला जर तुम्ही 32ने भाग दिला तर आपल्याला उत्तर येणार आहे 48. पुढे बघा कोणत्याही दोन गणितीय क्रियाकडून समानता ठरवायची, म्हणजे तुम्हाला मी याच्यावरती सांगितलं होतं, काय सांगितलं होतं का डावी बाजू उजवी बाजू कशी येणार आहे हे तुम्हाला ठरवायचं होतं. बरोबर आहे, म्हणजे डाव्या बाजूचं असेल किंवा उजव्या बाजूचं असेल त्यांचं उत्तर हे सारखंच आलं पाहिजे मित्रांनो. काय आलं पाहिजे उत्तर हे सारखंच म्हणजे समान आलं पाहिजे. बरोबर आहे. बघा आता काय इकडे बघा, समजा मी घेतलं 4 पंचे 20 आणि 25मधून 20 5 गेले किती येणार मित्रांनो 20 उत्तर. बरोबर आहे. पुढे बघा 5 अधिक 4 9 आणि 18 भागिले 2 बेनवे 18 आला का 9 9 उत्तर सारखा. म्हणजे तुम्हाला याच्यातल्या कोणत्याही दोन जोड्या घ्यायच्या तुम्हाला आणि एक चांगल्या प्रकारे तुम्हाला एक गणितीय क्रियाकडून समानता तयार करायची. अशा तुम्हाला एकूण दोन समानता तयार करायच्या होत्या. तुमचं काय उत्तर आलं मला कळवा. समीकरण सोडा बघा 6x बरोबर 18. मग आता काय केलं आपल्याला एक्सची किंमत काढायची, मग 6 आणि एक्समध्ये काय होतं गुणाकार होतो, म्हणून इकडे भागाकारात गेला 18 भागिले 6 आणि सायत्री किती 18, म्हणून एक्सची किंमत आली मित्रांनो 3 आली. किती आली एक्सची किंमत? 3. पुढे बघा, रोहितचे वय 16 वर्ष असून त्याच्या वडिलांचे वय 48 वर्ष आहे व त्याच्या आईचे वय वडिलांच्या वयापेक्षा 8 वर्षांनी कमी आहे, तर खालील गुणोत्तरे काढा. आता रोहितच्या आईच्या वडिलांची गुणोत्तरे बरोबर आहे. आता रोहितचं आईचे वय जे आहे ते त्याच्या वडिलांच्या 8 वर्षांनी कमी, म्हणजे 48 मधून 8 गेले 40, बरोबर आहे. मग 40 भागिले 8, मग याला जर आपण 8ने भाग दिला तर 8 45, 8 सक 48. पुढे बघा, रोहितच्या वयाचे त्याच्या आईशी गुणोत्तर बघा 16 भागिले 40, मग काय 16 भागिले 40, मग जर आपण याला 8ने भाग दिला, 8 दुने 16 आणि 8 45, 2 5, किती 2 5, त्याचं काय मित्रांनो योग्य उत्तर होतं. पुढे बघा, व्यावहारिक अपूर्णांकाचे शेकडेवाढीत रूपांतर करा. 3 भागिले 4 शेकडेवाढीत रूपांतर करायचे ना, काय करा सरळ याला 100ने भाग, 100ने काय याला गुणाकार करून टाका. मग 3 भागिले 4 गुणिले 100 आहे, बरोबर आहे. तर याला किती भेटतं मित्रांनो 75% त्याचं योग्य उत्तर होतं. किती 75% त्याचं योग्य उत्तर होतं. पुढे बघा, शेकडेवारीचे अतिसंक्षिप्त अपूर्णांकात रूपांतर करा. आता 70% दिले, मग काय करायचं 70 भागिले 100 घ्या, 1 1 0 कट होईल, उरल काय 7 भागिले 10, एक मार्काला सिंपल. बघा आदित्य व्हॉट्सअप ग्रुपमध्ये बघा 400 सदस्य येते, त्याच्यानंतर 280 सदस्यांनी वाढदिवसाच्या त्याला शुभेच्छा दिल्या व त्या ग्रुपमध्ये किती टक्के सदस्यांनी आदित्यला शुभेच्छा दिल्या असा प्रश्न दिला होता. आता 280 लोकांनी त्याला शुभेच्छा दिल्या व वाढदिवसाच्या मोकार शुभेच्छा बॅनर बिनर लावले काय असेल ते, ठीक आहे. मग आता कितीपैकी आहे ती 400 पैकी, बरोबर आहे. मग 400 पैकी किती लोकांनी दिले 240, सॉरी 280. मग काय करा 280 भागिले 400 आणि गुणिले 100 टक्केवारी काढतो म्हणून, बरोबर आहे. हे 2 0 कट झाले, 2 0 कट झाले, मग 7चा पाडा सॉरी 4चा पाडा 28पर्यंत 7पर्यंत, बरोबर आहे. आणि वरचा 0 म्हणजे किती आला मित्रांनो 70 आपलं उत्तर आलं आहे, ठीक आहे. किती टक्केवारी आली याची 70% लोकांनी, ठीक आहे. बघा शार्दूलने 320 किमी प्रवास 5% प्रवास रिक्षाने केला, उर्वरित प्रवास त्याने बसने केला, तर बसने किती प्रवास केला. आता रिक्षाचा प्रवास टक्केवारी दिला म्हणून काय करा 320 गुणिले 5 भागिले 100 घ्या, बरोबर किती येणार मित्रांनो 16 किमी येणार आहे. आणि याच्यामध्ये 320 मधून 16 वजा करा, आपल्याला फायनल उत्तर भेटून जाणार आहे 304 किमी प्रवास त्यांनी बसने केला, ठीक आहे. पुढे बघा अचूक सूत्राचा पर्याय क्रमांक चौकटीत लिहा, पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होतं, बरोबर आहे. काल मी तुम्हाला सांगितलं होतं. पुढे बघा एक दुकानदाराने बघा 12,000 रुपयामध्ये 8 स्मार्ट TV घेतल्या, नंतर त्या विकून टाकल्या, त्याच्यानंतर त्याला 99,840 रुपये मिळाले व त्याला नफा झाला की तोटा झाला, बरोबर आहे. नफा झाला की तोटा व किती झाला हे आपल्याला कळवायचं. बघा आता मित्रांनो लक्षात घ्या काय तर एका टीव्हीची किंमत लक्षात घ्या, काय एका टीव्हीची किंमत किती आहे मित्रांनो 12,000 रुपये, किती आहे 12,000. मग 8 टीव्हींची किंमत काय करा 12,000 गुणिले 8 करा, म्हणजे आपल्याला 96,000 उत्तर भेटणार आहे. किती भेटणार मित्रांनो आपल्याला 96,000 उत्तर भेटणार आहे. मग पुढे बघा विक्री किंमत जास्त आहे, बरोबर, आपल्याला काय दिसतं त्याच्यामध्ये विक्री किंमत जास्त झाली म्हणून काय झालं त्याला नफा झाला. मग नफा बरोबर काय तर मित्रांनो विक्री वजा खरेदी, काय विक्री वजा खरेदी, बरोबर आहे. मग बघा विद्यार्थी मित्रांनो विक्री काय तर 99,840 विक्री झाली, त्याच्यानंतर खरेदी त्याची झाली का 96,000. मग 99,840 मधून 96,000 गेले तर आपलं उत्तर मिळतं 3,840 रुपये भेटतात. म्हणून त्या दुकानदाराला 3,840 रुपये नफा झाला. ठीक आहे, पुढे बघा, बँक खालीलपैकी कोणत्या खात्याला व्याज देत नाही? पर्याय क्रमांक सी, करंट अकाउंट. बरोबर आहे. करंट अकाउंट म्हणजे काय? चालू खाते. त्याला मराठीत चालू खाते म्हणतात, इंग्लिशमध्ये करंट अकाउंट असे म्हणतात. पुढे बघा, जसं जसे 10 दराने 5,000 रुपयांचे एका वर्षाचे सरळ व्याज किती होईल? आता लक्षात घ्या, पी आपल्याला फॉर्म्युला आहे काय, P into T into R भागिले 100, बरोबर आहे. म्हणजेच काय तर मुदल, बरोबर ना, जी मुद्दल दिली असेल त्याच्यानंतर जो दर दिला असेल आणि त्याच्यानंतर जो वेळ दिला असेल टाईम भागिले 100. बघा 10, बघा मग काय 5,000 गुणिले 10 आणि गुणिले 1 वर्ष म्हणून 1 वर्ष. मग यांचा जर आपण कॅल्क्युलेट केला तर हे 2 0 आणि हे 2 0 कट झाले, इकडचा एक उरला काय 500. म्हणून आपल्याला उत्तर भेटणार मित्रांनो 500 रुपये. किती येणार सरळ व्याज? 500 रुपये याचा सरळ व्याज उत्तर येणार. ठीक आहे, पुढे बघा मित्रांनो, ABCDचे निरीक्षण करून खालीलच प्रश्नांची उत्तरे चौकटीतले. बघा, बाजू ADची सम्मुख बाजू काय येते? BC येते. चौकोनाच्या कोणत्या एका कर्णाचे नाव द्या, AC किंवा BD लिहा. त्याच्यानंतर बाजू ADच्या लगतच्या बाजूचे नाव सांगा AB, आणि चौकोनाचे कोणते नाव DCB. आप तुम्ही नावं चेंज करून घेतले तरी चालतील. फक्त काय करायचे का तुम्हाला एका लाईनीमध्ये नाव आले पाहिजे. तुम्ही एक असा सुरुवात करून द्या. ठीक आहे, काय करायचं तुम्ही घड्याळाच्या काट्याने तुम्हाला सुरुवात करून द्यायची. ठीक आहे, तिथूनच घ्यायचे. पुढे बघा, दिलेल्या घनाकृतीचे पृष्ठ, कडा व शिरोबिंदू यांची संख्या लिहा. बघा, आता याच्यामध्ये पृष्ठे 6 असतात, कडा 12 असतात आणि शिरोबिंदू व्हर्टेक्स किती येतात मित्रांनो? 8 येतात. किती येतात? 8 येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उत्तरपत्रिका बघून घेतले का pat या गणिताचा आपण 6वीचा आपण कशा प्रकारे पेपर होता, त्याच्यानंतर उत्तर कशी होती, कशा प्रकारची उत्तर अपेक्षित होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण उत्तरं बघून घेतले. ठीक आहे, त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या, कोणी चॅनलला सबस्क्राईब करायला संकोच करू नका, पटापट चॅनलला सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला पण लाईक करा आणि कमेंट देखील कळवा. जर तुम्हाला अजून काय MP प्रश्न पाहिजे असेल, इंग्लिशचे पाहिजे असेल तर पटापट सबस्क्राईब करून त्या चॅनलला चेक करून घे. जर जास्त सबस्क्राईब झाले तर 100% तुम्हाला 100% येणारे प्रश्न IMP प्रश्न आपल्या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध असतील. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला आता अभ्यास करा. ठीक आहे.